नांदगाव नगर परिषदेने सुंदर असे चार मजली संकुल बांधले आहेत. या व्यापारी संकुलातील गाळेधारकांनी नांदगाव परिषदेचे मुख्याधिकारी विवेक दांडे यांच्याकडे लेखी तक्रार केली. शासनाने ठरविलेल्या दराने गाळे खरेदी केली, मात्र आमच्या गाळ्यांसमोर हातगाडीधारक गाडे लावून व्यवसाय करताय, तर आम्ही चाळीस लाख रुपये भरून गाळे खरेदी केलेली आहे, याला काय किंमत आहे असा सवाल करत दहा हजार रुपये भरणारी व्यक्ती रुबाबदार आमच्या दुकानासमोर गाडा लावत असेल तर आम्हाला हे गाळे नको असल्याची तक्रार त्यांनी नगर परिषदेकडे केली. तर यावेळी प्रशासनाने जागे होऊन नांदगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्या आदेशानुसार प्रशासकीय अधिकारी मुक्ता कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली कर निरीक्षक अधिकारी राहुल कुटे यांच्यासह बांधकाम विभाग अरुण निकम, बाबासाहेब शिंदे, निलेश देवकर, रवींद्र चोपडे, संतोष ढोले, सतीश खैरे, प्रकाश गुडेकर, राजेंद्र पाटील, रोशनी मोरे, सुनील पवार, उप उमेश चंडाले, नावीद शेख यांच्या पथकाने कारवाई करत अतिक्रमण उठवले. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली यावेळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. उपनिरीक्षक संतोष बहारकर, पोलीस शिपाई श्रीखंडे यांनी हा बंदोबस्त ठेवला.
नांदगाव नगर परिषद मालकीचे जे व्यापारी संकुल आहे याचा फेब्रुवारी महिन्यात लिलाव पार पडलेला आहे. अतिशय सर्वोच्च बोलीला व्यावसायिकांनी गाळे घेतलेले आहे. सदरील गाळ्यांचे ताबे त्यांना द्यायचे असल्याने त्यांनी वारंवार नगरपालिकेला अर्ज केलेला होता की जे समोरचे अतिक्रमणधारक टपऱ्यावाले आहेत यांच्यामुळे आम्हाला दुकान लावता येत नाही, ताबा घेता येत नाही. तर माननीय मुख्याधिकारी साहेबांच्या आदेशानुसार आम्ही यांना वा- वारंवार सूचना दिलेल्या होत्या. तरी देखील सदरील अतिक्रमणधारक यांनी आपली कुठली कारवाई केली नसल्याने आज नगर परिषदेच्या पथकाद्वारे पोलिसांच्या मदतीने अतिक्रमण निर्मूलनची कारवाई या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. व्यापारी संकुल च्या ज्या गाड्या आहेत आणि जी एंट्री आहे त्याला जो अडथळा ठरतोय तो सर्व आम्ही आज मोकळा करणार आहे.
चार पिढ्यांपासून आम्ही इथे बसतोय. आमची आम्ही गरीब लोक आहेत, सर्वसाधारण माणसं आहेत आणि त्या हिशोबाने आमचं सगळं काय असेल त्याच्यावरच आहे. आमचं मुलाबाळांचं शिक्षण वगैरे काय असेल सगळं त्या गाडीवर चालतं आणि त्याच्यात हे दोन दिवसात जो असा खेळ होतो आहे तो आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न असल्यामुळं हे थांबवण्यात यावं अशी कळकळीची विनंती आम्ही तुम्हाला करतो.
जनजागर मराठीसाठी महेश पेवाल, नांदगाव.